नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, जिल्हा परिषद परभणी या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी पदांची भरती करण्यासाठी सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नियोजित करण्यात आलेली मुलाखत काही तांत्रिक कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता सुधारित मुलाखतीची तारीख ही तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. त्यामुळे जे उमेदवार जिल्हा परिषद परभणी या ठिकाणी निघालेले वैद्यकीय अधिकारी या पदासाठी इच्छुक आणि पात्र असतील त्यांनी तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. मित्रांनो, या शुद्धीपत्रकाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. आता ज्या उमेदवारांना या भरतीबद्दल माहिती नसेल त्यांना मी थोडक्यात थोडीशी माहिती देतो. तर मित्रांनो, जिल्हा परिषद परभणी या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी ग्रुप ए या पदांची भरती करण्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती. वैद्यकीय अधिकारी या पदांची भरती करण्यासाठी थेट मुलाखतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. यासाठी कुठलीही फी तुम्हाला भरण्याची आवश्यकता नाही. अठ्ठावीस वयोमर्यादेपर्यंतचे उमेदवार मुलाखतीकरिता उपस्थित राहू शकतात. मुलाखतीची सुधारित तारीख ही तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस निश्चित करण्यात आलेली आहे. त्यामुळे अजूनही तुम्ही या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकता. मित्रांनो, वैद्यकीय अधिकारी या पदासाठी वेतन हे तुमच्या शिक्षणानुसार दिले जाणार आहे. जसे जसे की तुमचं एम बी बी एस आणि त्यानंतर उच्च पदवी किंवा पदविका झालेली असेल तर तुम्हाला पंचेचाळीस हजार रुपये प्रतिमहा पगार शकतो. तर केवळ एम बी बी एस झालेले असेल तर तुम्हाला सत्तर हजार रुपयेपर्यंत पगार मिळू शकतो आणि बी एम एस झालेलं असेल तर तुम्हाला महिन्याला चाळीस हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. तर मित्रांनो, जिल्हा परिषद परभणी या ठिकाणी निघाली भरती जाहिरात तुमच्या सर्व मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.